कार्यक्रमाची सुरुवात करत आहे. मंडळी, आम्ही असावं हा अर्थ काय असतो, हा अर्थ समजण्याचा प्रयत्न आम्ही साहेबांच्या इकडे पाहिल्यानंतर शिकतो आणि म्हणून साहेबांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत असलेला आमचा साई इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंगचा
Sai Institute of Nursing GNM and ANM या कोर्सचा शुभारंभ आज वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री, महाराष्ट्र राज्य पालकमंत्री कोल्हापूर माननीय नामदार हसन मुश्रीफ यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमास Doctor Nagesh Pattansetti, Doctor Ravindra Hattargi, Doctor BS. Patil, Shri Hemant Kolekar, Shri Prakashbhai Patade, Doctor PP. Patil, Shri Udayrao Joshi, Shri Rakesh Patil यांच्या प्रमुख उपस्थितीत हा शुभारंभ सोहळा संपन्न झाला. यावेळी सतीश पाटील यांचे साई एज्युकेशनच्या माध्यमातून शिक्षण क्षेत्रात असलेले योगदान अभिमानास्पद असे मंत्री मुश्रीफ यांनी म्हटले. तसेच त्यांना नर्सिंग कोर्सबाबत शुभेच्छाही दिल्या. यावेळी अनेक मान्यवरांनी सतीश पाटील यांच्या कार्याला शुभेच्छा दिल्या. या सर्व कार्यक्रमाचा आढावा घेतला त्या Kolhapur Liveच्या निकिता पवार.
आणि साहेब, सांगत असताना आम्हाला आनंद वाटतो की 2005-6ला ही संस्था आम्ही सुरू केली आणि त्यावेळी केल्यानंतर मुकबधीर मुलांची ज्यावेळी आम्ही खऱ्या अर्थानं शाळा काढली, तर ती शाळा काढल्यानंतर मी साहेबांच्या मागं लागलो की साहेब, हे चालवायचं सुद्धा एक दिव्य आहे, कारण का मुकबधीर मुलांची निवासी शाळा चालवायची म्हणजे ही खूप मोठी कसरत आहे की जन्मलेलं बाळ एक 3-4 वर्षाचं झालं की ते आणून आपल्या शाळेमध्ये सोडले की ते पुढचं सगळं पालनपोषण करण्याची जबाबदारी खूप मोठी असते. आणि ते सगळं करत असताना मी साहेबांना विनंती केली की साहेब, शाळा काढताना काढली, पण हे चालवणं साहेब हे खूप दिव्य आहे. आणि हे सगळं साहेबांच्या कानावर घातल्यावर साहेब म्हणाले की हे तू आता राजे राजवाड्याला जमणार नाही ते काम काढून ठेवलेलं आहे हे सगळं खऱ्या अर्थानं. आणि त्यामुळं साहेबांना म्हटलं, साहेब, हे काही करून हे अनुदान तत्वावर आणायला लागते, कारण का ही शाळा जगवायची जर झाली तर हे अनुदान केल्याशिवाय ही साहेब शाळा जगणार नाही. आणि याच्याकरता खरोखर आम्ही ज्यावेळी 2005मध्ये ग्रामपंचायतच्या वतीने कॅम्प घेतला आणि त्या कॅम्पमध्ये साहेब कर्णबधीर मुलांची संख्या प्रचंड होती आणि त्याच्यामधनं आम्हाला ऊर्जा मिळाली आणि ज्यांच्यासाठी कोण करत नाही त्यांच्यासाठी करायचा आम्ही प्रयत्न केला. आणि खरोखर त्यावेळी केल्यानंतर मला आठवतंय, 2005-6ला ही मुकबधिरांची शाळा चालू केली आणि 31/8/2009ला मुश्रीफ साहेब सातत्यानं 2 वर्ष प्रयत्न करत होते की सामाजिक न्यायमंत्र्यांच्याकडे जायचं, सामाजिक न्यायमंत्र्याला साहेबांनी कन्व्हिन्स करून सांगायचं, पुन्हा तिथली फाईल मूव्ह झाली की पुढं वित्तमंत्र्यांच्याकडे जाते. वित्तमंत्र्यांच्याकडे तर अक्षरशः मला आठवतंय त्यावेळी जयंत पाटील साहेब वित्तमंत्री होते जयंत पाटील साहेबांना साहेबांनी सांगितलं, पण त्या काळात काही काम झालं नाही. पुन्हा वित्तमंत्री दिलीप वळसे पाटील साहेब झाले आणि दिलीप वळसे पाटलांच्या जवळ साहेब स्वतः ज्यावेळी गेले त्यावेळी सांगितलं की साहेब काही करून माझा या फायलीवर चेहरा आठवा आणि याच्यावर सही करा असं सांगितलं. आणि दिलीप वळसे पाटील साहेबांनी त्याच्यावर सही केली आणि त्यावेळी 31/8/2009 रोजी ती मुकबधीर मुलांची शाळा अनुदान तत्वावर महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागावरची शाळा म्हणून खऱ्या अर्थानं मुश्रीफ साहेबांनी ते अनुदान आणण्यावर काम खऱ्या अर्थानं केलेलं आहे. आणि एवढंच नाही की त्याच्यावर 24 लोक कुटुंब चालतं त्याच्यावर, आणि ते कुटुंब चालण्यापेक्षा सुद्धा आज 96 मुलं आमची ते शाळेमध्ये साहेब रेसिडेन्शियल ही शाळा आज तिथं रेसिडेन्शियल शाळा शिकतायत, याचं खूप मोठा आनंद आहे. हे सगळं उभा करत असताना साहेब त्यांचा दुवा खूप मोठा आमच्यावर आहे. आणि हे सगळं करता करता त्यांना शिकवणारा टीचर्स ट्रेनिंग कोर्स सुरू केला. तशा मुलांना D.Ed B.Ed शिकवणारा टीचर्स करण्याचं कामसुद्धा खऱ्या अर्थानं आम्ही केलं. आणि त्याच्यानंतर लक्षात आलं की हे सगळं चालवत असताना की काही व्यावसायिक कोर्ससुद्धा त्याच्यामध्ये असले पाहिजेत आणि त्याशिवाय सुद्धा ह्या सगळ्या संस्था शाळा चालणार नाहीत. आणि मग त्यावेळी 2000 मला वाटते 12-13ला साहेब आम्ही CBSE school चालू करण्याचा मानस घेतला आणि त्यावेळी 2012-13ला ही CBSE school चालू केली. आजची सांगत असताना आम्हाला आनंद वाटतो की साहेब 850चा स्ट्रेंथ आमचा या शाळेचा आहे. त्या शाळेचा 850 स्ट्रेंथ आज पालकांचा विश्वास प्रचंड आमच्यावर आहे. आणि एवढंच नाही की मुश्रीफ साहेबांनी हे सगळं करता करता मगाशी तुषारनं सांगितलं DDUGKचा एक प्रोजेक्ट आहे. समाजामध्ये गोरगरीब मुलं जी आहेत की अगदी ज्या ज्या समाजात जी मुलं शिकू शकत नाहीत आणि 10वी नंतर शिक्षण थांबतं आणि त्यांना नोकऱ्या मिळत नाहीत, अशा करता मुश्रीफ साहेबांनी एक राज्यामध्ये ग्रामविकास खात्याचे मंत्री झाले आणि त्यावेळी एक प्रोजेक्ट असा सुरू केला की गरीब मुलं जी जी आहेत त्यांना 3-3 महिन्याचा, 4-4 महिन्याचा शॉर्ट टर्म कोर्सेस, जे ITI base जे कोर्सेस म्हणतो आपण त्याला, मशीन मेकॅनिक, जे बेसिक इन्स्ट्रुमेंटचं जे ओळख असते ते तसं जर ते कोर्स जर केला तर तो कोर्स केल्यानंतर त्याला पुढं जॉब मिळतो चांगल्या मोठ्या मोठ्या कंपनीमध्ये. तर साहेबांनी ते सुद्धा साई एज्युकेशन सोसायटीला मिळवून देण्यामध्ये साहेबांचा सिंहाचा वाटा आहे. वैद्यकीय शिक्षणमधलं जे काय करायचं असेल ते निश्चितपणे तू प्रस्ताव टाकून दे ताबडतोबीनं, तुला मंजुरी देतो असं हे साहेबांनी सांगितलं. राज्यातला एकमेव असा केवळ नेता असेल की कार्यकर्त्याला फोन करून सांगणारा की तू कार्यकर्ता म्हणून एखादं काहीतरी संस्था उभा कर, एखादं काहीतरी कोर्स चालू कर, ती संस्था उभारली पाहिजे, आपल्या भागातली मुलं शिकली पाहिजे, अशा पद्धतीचा नेता मी माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा बघितला. खरोखर मला आनंद वाटतो की असे नेते खूप कमी असतात. कार्यकर्त्याला मोठा करण्याचं जे मनोधैर्य, ताकद, शक्ती कुणाकडे असू शकते ती केवळ मुश्रीफ साहेबासारख्या एका नेत्याकडे असू शकते. हे अतिशय जवळनं बघितलेला मी एक कार्यकर्ता आहे. कधीही पोटामध्ये कधी नाही. साहेबाचं जे काय असेल ते स्पष्ट असतं.
प्रत्येक इथं बसलेल्या सगळ्या कार्यकर्त्याला घडवण्याचं काम मुश्रीफ साहेबांनी केलेलं आहे. आज गडहिंग्लजमधला कार्यकर्ता असा रिकामा कुणी फिरत नाही. प्रत्येक कार्यकर्ता हा व्यवसायात उभा राहिला पाहिजे अशा पद्धतीचा भूमिका घेणारे साहेब, आपले कार्यकर्त्याला घडवणारे हे आमचे साहेब आहेत. आणि म्हणून सांगतो की एवढं सगळं विश्व उभा करत असताना आम्हाला साहेबांचं हत्तीचं बळ आमच्या पाठीवर आहे. अनेक या सगळ्या छोट्या मोठ्या कोर्सेस चालू करण्यामध्ये साहेबांनी कायम ताकद शक्ती देण्याचं काम खऱ्या अर्थानं केलेलं आहे. आणि म्हणून आम्ही ही एवढी मोठी ही संस्था करू शकलो. कारण का ज्या ज्यावेळी संस्था काढत असताना काढल्यानंतर सुद्धा हेमंत कोलेकर साहेब आहेत, अरविंद बारदेसकर सर आहेत, काय संस्थेला किती अडचणी येतात हे सगळं सगळ्यांना माहिती आहे. पण प्रत्येक फाईल मूव्ह करायला शक्ती लागते त्या गोष्टीला. आणि याच्याकरता निश्चितपणे वेळोवेळी मुश्रीफ साहेबांनी ताकद शक्ती देण्याचं काम खऱ्या अर्थानं आम्हाला केलेलं आहे. आणि म्हणून मी सांगतो की आता हे साहेब सगळं साहेब नुसता नर्सिंगवर थांबू नको म्हटले, BSc nursing सुद्धा चालू कर असं साहेबांनी सांगितलं. पण साहेबांना मी विनंती केली की साहेब म्हटलं मला जेवढं ताकद आहे मी तेवढं करतो, कारण का हे सगळं करायला इन्फ्रा करायला सुद्धा चांगलं इन्व्हेस्टमेंट आहे हे सगळं, कारण का हे सगळं केल्याशिवाय घातल्याशिवाय होत नाही. आणि आपल्याला ताकद आपली तेवढी बघून आणि म्हणून मी GNM आणि ANM चालू करण्याचा निर्णय साहेबांनी सांगितल्याप्रमाणे केला. आणि साहेबांनी मला तोशीच सुद्धा लावू दिली नाही. अगदी फाईल गेली गेली, इन्स्पेक्शन दोन झाले, इन्स्पेक्शन झाल्या झाल्या लगेच साहेबांच्या हातातलं प्रमाणपत्र मी घेतलं आणि हे कॉलेज सुरू झालं. ही आज
भगिनींनो, मित्रांनो, आज या Sai Institute of Nursing GNM आणि ANM या कोर्सेसचा शुभारंभ माझ्या हस्ते झाला असं मी पहिल्यांदा जाहीर करतो. आणि म्हणून या टेक्निशियनची, या नर्सेसची फार प्रचंड कमतरता आपल्या देशामध्ये आजही आहे. आणि म्हणून ज्याचा उल्लेख सतीश पाटलांनी केला, हे हा विभाग माझ्याकडे आल्यानंतर मी फोन करून त्यांना विचारलं. डॉक्टर पट्टण शेट्टी साहेबांनी आपलं कॉलेज काढलं, नंतर मला वाटतं भटकिल्ली आलेत का सर, त्यांनी उत्तूरला काढलं, तर तिघा नाही, भटकिल्ली हे आमचे भाजपचे आहेत आणि आमचं राजकारण आत्ता जुळलेलं आहे. आणि मी पट्टण शेट्टी साहेबांच्या कॉलेजच्या उद्घाटनाच्या निमित्ताने मी म्हणालो होतो BSc nursing काढाच, तर आता दोघं मिळून तुम्ही MBBS काढा आता आता बाकीचे. तर BS Patil साहेब, आता जिल्ह्याला एकच मेडिकल कॉलेज शासकीय द्यायचं ठरलेलं आहे, धोरण आहे आपलं. आता फक्त अहमदनगर जिल्ह्याला नाही, बाकीच्या सगळ्या ठिकाणी मेडिकल कॉलेजेस काढलेले आहेत, त्याच्या इमारती आपण बांधतोय. आणि एका जिल्ह्याला दुसरं मेडिकल कॉलेज काढण्याचं अजून धोरण नाही. धोरण झालं तर पहिलं गडहिंग्लज होईल, तोपर्यंत दुसरं मेडिकल कॉलेज धोरण होईल तोपर्यंत होणार नाही. आणि म्हणून सतीश पाटलांना मला वाटते 25,000 स्क्वेअर फूट बांधकाम करताना दमछाक झालेली दिसते. ते म्हटलं सगळं तुम्हीच घ्या आणि तुम्हीच करा.
आता मी शिक्षण संस्था का काढत नाही? कारण ते मला परवडणारच नाही, कारण आपला स्वभाव नाही. म्हणजे लाखाचे 12,000 होणार पाहिजे. आणि म्हणून आपण अशा संस्थेमध्ये का मुद्दाम पडलो नाही? आपण मदत केली प्रत्येकाला, आपण स्वतः याच्यामध्ये कधी भाग घेतला नाही. ठीक आहे. आता सतीश पाटील जे जे प्रस्ताव आणतील ते प्रस्ताव या विभागाचा मंत्री म्हणून मंजूर करेल. पट्टणशेट्टी साहेब आता BSc nursing काढतायत, आणि काय सुविधा इथे काढता आल्या, विशेषतः आता या रेडिओलॉजिस्ट आणि हे एक्सरे टेक्निशियन. आता परवा मी वैद्यकीय शिक्षण विभागाचं क्लास 3चं भरतीची जाहिरात काढली, त्यामध्ये अद्यापही आम्हाला जागा तेवढ्या मिळालेल्या नाही. 5,000 नर्सेसची आम्ही आता ऑर्डर दिल्या, म्हणजे त्यांना आदेश दिले. जवळजवळ 1000-1,500 टेक्निशियनना आम्ही आदेश दिले. अजूनही अतिशय जागा रिकाम्या आहेत, डॉक्टरांच्या जागा रिकाम्या आहेत, प्रोफेसरांच्या जागा रिकाम्या आहेत, अशा अनेक ठिकाणची पदं ही रिकामी आहेत. आणि NMCच्या नॉर्म्सप्रमाणे जसं बॉम्बे नर्सिंगच्या प्रमाणे हॉस्पिटल काढावं लागतं, तसं एक मेडिकल कॉलेज काढायचं झालं तर काय किती त्याला इन्फ्रास्ट्रक्चर लागतं, ते इन्फ्रास्ट्रक्चर पूर्ण करायला फार मोठी कसरत करावी लागते. इकडचा स्टाफ तिकडे दाखवायचा, इन्स्पेक्शन आलं की तिकडचे तिकडे दाखवायचे, आणि असं करून आपण त्याला मान्यता मिळवतो. परंतु इतकी त्रास होतो, कारण त्या विद्यार्थ्यांना शिकवायला शेवटी प्रोफेसर नसतील, तज्ज्ञ नसतील तर ते मुलं कसं शिकणार? आणि आमचे मेडिकल जे कॉलेज आहे शासकीय, यामध्ये मेरिटचे मुलंच फक्त येतात, कारण मेरिटच्या शिवाय आपल्याकडे ॲडमिशन नाही. त्यामुळे ही गरीब परिस्थितीची मुलं असतात, अतिशय हुशार असतात, ते टॅलेंटेड असतात आणि त्यांचं शिक्षणसुद्धा इतकं दर्जेदार होण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून मला वाटते अजूनही फार मोठं ह्याच्यामध्ये साधनांचा पुरवठा होणं आवश्यक आहे. अनेक तज्ज्ञ मंडळींची गरज आहे, अनेक टेक्निशियनची गरज आहे. आणि मला वाटते जितके कॉलेजेस आपण काढाल तितके कमी आहेत, परंतु जास्त होत गेलं की BEd dead होईल ही भीती मला कधी कधी वाटते, हेही खरं आहे. परंतु मला वाटतं तूर्त एक 10-15 वर्ष तर याला भविष्य चांगलं आहे. आणि या 10-15 वर्षातच काय गंगा आलेली आहे तोपर्यंत आपण काम आपलं करून घ्या, एवढी अपेक्षा मी या निमित्ताने करतो. MBBSला मात्र मरण नाही, म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट आणि डिग्रीला त्याला काय अद्याप तरी काय, कारण त्याला इतकी इन्व्हेस्टमेंट लागते 100 कोटी, त्यामुळे अशी भराभर होतील असं मला काय वाटत नाही. हां, 500 कोटीची तरतूद त्याला लागते. म्हणून एवढं काय कोण ताबडतोब करेल असं मला वाटत नाही, परंतु या क्षेत्राला अजून भविष्य आहे, भवितव्य आहे, याचा सगळ्यांनी आपण लाभ घ्यावा आणि या खात्याचा मंत्री म्हणून मी सगळ्यांना मदत मी सदैव करीन एवढा विश्वास मी या निमित्ताने देतो. एका चांगल्या कार्यक्रमाला येण्याची संधी मला मिळाली आणि आपल्या सर्वांचे दर्शन घ्यायची संधी या निमित्ताने मिळाली. मनपूर्वक त्या इन्स्टिट्यूटला, त्यांनी सगळं चालवलेल्या मूक बधीरपासून ते या सर्व त्यांचे जे स्कूल्स आहेत त्यांना मी शुभेच्छा देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.